सात महिन्यांची गरोदर आई, वडील आणि त्यांचं नऊ वर्षांचं लेकरू अशा तिघांनाही एकाच दिवशी धारदार शस्त्राने संपवून त्यातले दोन मृतदेह नाल्यात टाकले गेले. ऐन गणेशोत्सवात कर्जत तालुक्यातल्या समोर आलेल्या या तिहेरी हत्याकांडाने महाराष्ट्र हादरलाय. नेमकं काय घडलंय जाणून घेऊया. आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस गणेशोत्सवाचा दुसरा दिवस. लोकांनी भक्तिभावाने आगमन केलेल्या दीड दिवसांच्या बाप्पांना निरोप देण्याचा दिवस. त्यामुळे रस्ते, गल्लीबोळ माणसांनी तुडुंब भरलेले. वातावरणात उत्साह भरलेला असताना कर्जत जवळच्या नेरळमधल्या नेरळ कळंब रस्त्यावरच्या नाल्याच्या परिसरात दशक्रिया विधी सुरू होता. त्यावेळी तिथल्या लोकांना नाल्यात सकाळच्या वेळी काहीतरी तरंगत असल्याचं दिसून आलं. मृतदेह असल्याच्या संशयावरून पोलिसांना माहिती दिली गेली. पोलिसांनी त्यांचं तपास कार्य सुरू केलं तेव्हा त्यातून समोर आलेली माहिती धक्कादायक होती. नाल्यात सापडलेला मृतदेह एका नऊ वर्षांच्या लहानग्याचा होता. ही बातमी अख्ख्या तालुक्यात वाऱ्यासारखी पसरली. पोलिसांचं तपास कार्य सुरूच होतं. अवघ्या थोड्या वेळात पोलिसांच्या हाती एका मागोमाग एक आणखीन दोन मृतदेह सापडले. पुढच्या तपासातून हे तीनही मृतदेह एकाच घरातले असल्याचं समोर आलं. चिकणपाडा गावातल्या एकाच कुटुंबातले हे मृतदेह असल्याचं समोर आलं.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
पहिला मृतदेह सापडला होता तो होता नऊ वर्षांच्या विवेक पाटीलचा. त्याच नाल्यात नंतर सापडला पुढचा मृतदेह अठ्ठावीस वर्षांच्या महिलेचा होता. अनिशा मदन पाटील असं तिचं नाव. पुढच्या तपासातून ही अनिशा सात महिन्यांची गरोदर होती असं समोर आलं. नंतर ग्रामस्थांनी त्यांच्या घरी चौकशी केली तेव्हा घरात मदन या त्यांच्या नवऱ्याचा, वडिलांचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडलेला सापडला. नेरळ पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्यासह कर्जत उपविभागीय पोलीस अधिकारी डी डी टेळे यांनी घटनास्थळाची पाहणी केली. या कुटुंबातला कर्ता पुरुष मदन त्याच्या गावात भला माणूस म्हणून ओळख असलेला होता. मितभाषी, शांत स्वभावाचा माणूस अशी त्याची ओळख होती. घरात एक नऊ वर्षांचा लहानगा होता. त्यामुळे हसत्या खेळत्या वातावरणातलं हे घर. त्यात घरात आणखी एका पाहुण्याची भर पडणार होती. त्यामुळे तर या तिघांच्या घरात आनंदाचं वातावरण होतं. अशात या अख्ख्या कुटुंबाच्या मुळाशी कोण उठलं असेल? नऊ वर्षांच्या लहानग्यालाही मारून टाकलं, सात वर्षांच्या गरोदर महिलेलाही नाही सोडलं. इतकं निर्दयी कोण का झालं असेल? पोलीस या दिशेने पुढचा तपास करायला लागले तेव्हा पोलिसांना त्यांच्याच कुटुंबातल्या हनुमंत पाटील याच्यावर संशय आला.
हा हनुमंत पाटील या मदन पाटीलचा भाऊ, त्यालाही मग पोलिसांनी ताब्यात घेतलं. पुढच्या तपासातून संपत्तीच्या हव्यासातून अख्खं एक कुटुंब संपवल्याचा हा प्रकार असल्याचं समोर आलं. अनिशा हिचं माहेर चिकणपाडा गावापासून दीड किलोमीटरवर असलेलं माले इथलं आहे. तिचा भाऊ रुपेशने नेरळ पोलीस ठाण्यात या संदर्भात तक्रार दिली होती. त्या तक्रारीत त्याने अर्ध घर नावावर करत नाही म्हणून हनुमंत पाटीलने या तिघांना मारल्याचं म्हटलं होतं. त्यामुळे पोलीस आता या हनुमंताची कसून चौकशी करतात. पोलिसांना त्याच्यावरती याआधी सुद्धा संशय होताच, त्यातून हा नवीन समोर आलेला पुरावा त्यांना सपोर्टिव्ह असाच ठरला. त्यामुळे या हनुमंतची त्या दिशेने आता चौकशी केली जाते. पोलीस तपासातून आणखीन काही माहिती समोर आली आहे. समोर आलेल्या माहितीनुसार पाटील कुटुंब हे मूळचं कळंब बोरगाव मधलं. जैतू पाटील म्हणजे मदनच्या वडिलांनी इथे जागा घेऊन घर बांधलं होतं. मुलांच्या लग्नानंतर हे घर त्यांच्या ताब्यात दिलं गेलं. त्यानंतर त्या घरात मदन आणि त्याचं कुटुंब, हनुमंत आणि त्याचं कुटुंब असे सगळे राहत होते. त्यामुळे हनुमंत घरात अर्धा हिस्सा मागत असल्याने वादावादी झाली आणि त्यातून हा प्रकार घडला असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. या तिघांचे मृतदेह सापडले तेव्हा त्यांच्या अंगावरती गंभीर जखमा होत्या. त्यामुळे धारदार शस्त्राने या हत्या केल्याचं म्हटलं जातंय. वादावादीतून धारदार शस्त्राने हत्या करून नंतर आता आपल्यावर संशय येईल या भीतीतून मृतदेह नाल्यात टाकण्याचा प्रकार केला गेला असावा असाही प्राथमिक अंदाज आहे. नेरळ पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी कर्जत उपजिल्हा रुग्णालयात पाठवलेत. त्यामुळे त्यातून आणखीन वेगळी माहिती समोर येण्याचीही शक्यता आहे. याबाबत नेरळ पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. पुढचा तपास नेरळ पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी ढवळे आपल्या वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली करत आहेत. सध्या जरी हे प्रकरण प्रॉपर्टीच्या वादातून झालंय असं समोर येत असलं किंवा प्राथमिक अंदाज असा असला तरी सुद्धा अजून माहिती काय समोर येते, हनुमंत पाटील आपल्या चौकशीत नेमकं काय काय सांगतोय यानुसार या प्रकरणाला नेमकी कशी कलाटणी मिळते किंवा कुठली दिशा मिळते हे पाहण्यासारखं असेल. या संदर्भातल्या सगळ्या अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत अवश्य पोहोचवू. पण ही माहिती तुम्हाला कशी वाटली, या व्हिडिओवर तुमचं म्हणणं काय किंवा या प्रकरणावर तुमचं म्हणणं काय, खाली कमेंट बॉक्सवर अवश्य कळवा. पाहत रहा लोकमत. धन्यवाद.